Nalasopara पूर्वेतील तुळींज पोलीस ठाण्यात मंगळवारी एक धक्कादायक प्रकार घडला. थेट पोलीस ठाण्याच्या अंमलदार कक्षातच दोन गटांमध्ये जोरदार वाद झाला आणि त्याचे रूपांतर थेट हाणामारीत झाले. या घटनेमुळे उपस्थित नागरिक आणि पोलीस कर्मचारी सुद्धा काही क्षणांसाठी गांगरून गेले होते. पोलीस ठाण्याच्या चार भिंतीतच अशा प्रकारचा फ्रीस्टाईल डब्ल्यू डब्ल्यू एफ प्रकार घडणे ही अत्यंत गंभीर बाब मानली जाते. या घटनेमुळे पोलीस ठाण्याचे शिस्तबद्ध वातावरण तसेच पोलीस यंत्रणेवरील जनतेचा विश्वास डळमळीत झाल्याचे स्पष्टपणे जाणवले. प्राथमिक माहितीनुसार एका वादग्रस्त प्रकरणात संबंधित दोन गट पोलीस ठाण्यात आले होते. समजूतदारपणाने वाद मिटवण्याऐवजी दोन्ही गट एकमेकांवर तुटून पडले. अशा प्रकारे कायदा सुव्यवस्थेचे प्रतीक असलेल्या पोलीस ठाण्यातच अशांतता निर्माण होणे ही खेदजनक बाब आहे.